सुरत बांद्रा इंटरसिटी ट्रेनला उंबरगाव स्थानकात थांबा. पश्चिम रेल्वेच्या उंबरगाव रेल्वे स्थानकात सुरत बांद्रा इंटरसिटी रेल्वेगाडीला थांबा देण्यात आला असून थांब्याच्या पहिल्या दिवशी ट्रेन उंबरगाव स्थानकात थांबल्यानंतर वलसाड डांग लोकसभा मतदारसंघाचे संसद सदस्य तथा खासदार धवलभाई पटेल यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून ही ट्रेन उंबरगाव रेल्वे स्थानकाकडून पुढे रवाना करण्यात आली. ही इंटरसिटी ट्रेनला उंबरगाव रेल्वे स्थानकात थांबा दिल्यामुळे मुंबईतल्या औद्योगिक क्षेत्रातील लोकांसाठी सोयीचं होणार आहे आणि त्यामुळे उंबरगाववासियांमध्ये उत्साहाचं वातावरण असून खासदार धवलभाई पटेल यांचे प्रवासी, नागरिक, उद्योजक आदींनी जोरदार जंगी स्वागत केलं आहे आणि यावेळी उंबरगाववासियांमध्ये खुशी, आनंद आणि उत्साह संचारला होता. या प्रसंगी वलसाड जिल्हा भाजपा अध्यक्ष हेमंतभाई कंसारा, आमदार रमणलाल पाटकर, जिल्हा महामंत्री शिल्पेशभाई देसाई, कमलेशभाई पटेल, भाजपचे उंबरगाव तालुका अध्यक्ष डॉक्टर नीरवभाई शहा, शहर भाजपा अध्यक्ष मयंकभाई प्रेसवाला, जितेशभाई पटेल, यमनभाई त्रिवेदी, धुविनभाई पटेल या पदाधिकाऱ्यांसह उद्योगपती नरेशभाई बटिया, आशिष शाह, भगवानभाई भरवाड यांच्यासह अन्य उद्योजक आणि भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा.